हा भाऊ, हात जोड, हात जोड नानू, हात जोड.
वर्षी प्रमाणे फळडोला मान्य करून घे महाराजा. काय काय असलं चुकाव तर माफ कर महाराजा आणि सर्वांच्या सुखी मुंबईपासून इथपर्यंत सुखी ठेव महाराजा.
ती मान्य करून घे, तुला माफ कर. मग कॉलेज सांगितलं बाबा.
त्यांच्याकडे झाला उत्तमदाकडे. सो आता इकडे जाऊया.
आमचे लोक.
होळी रे होळी, शिंगम्याची पोळी. होळी रे होळी, शिंगम्याची पोळी.
झाली काकी झाली. काकी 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 आला दे.
कसं भेटलं बघ.
बघून ठेवा सगळ्यांनी, नाही हो.
सार्थकला दे, सार्थकला दे. ए सायरे, देऊच अगरबत्ती जाऊ तिकडे ठेव.
हे पाया पडला सगळे.
हा, पडले पडले.
टिळो लाव ना.
ए काकी.
अरे टिळो लाव जरा तुका डोक्यात टिळो लाव ना.
तेव्हा तिथे पुढे उभा पुढे उभा राहा, बाबा लावणार.
टिळो लावला नाही काय काय.
ती पेटवलं नी? हा बरोबर, ताच म्हणतोय.
ए, ते काकी आजीला बोलव जा. तू नको, ए तू नको जाऊ, थांब ना.
अरे ये.
तो बघ बाबा टीका लावतोय.
टिळो लाव.
टीका लावत नाही तो
अरे तिला बी लाव. अरे टिको लावू का तू?
भाऊ. देवाचा लाव, देवाचा लाव.
अहो देवाचो होतो, देवाचो होतो बाबू, लावू का?
आज आज लाव.
नाही रे, नाही नाही, एकदम तो ह्याच झालो हा.
नाही, पहिल्यापासून केक आणि टिळो बिळ लावितच नाही. केक पण नाही खायत.
नाही लावीत, खाईत पण नाही.
केक पण नाही. आकडे तू पुढे. ए भांड्या, 1:30 वाजता ये.
ए ए ए उत्तम ए.
काय हा?
हा.
नारळ खाल्ले.
ए साईराज.
साईरच माझा नारळ खाल्ले.
नाळ खाली ठेव बाबू, नाळ खाली ठेवतो.
नारळ खाल्ले. पडतो.
ठेव खाली. हा, इडो पण ठेव खाली.
व्हिडिओ पण ठेवा.
दादा, ते इथे उभा राहा, हात जोडून उभा राहा, हात जोडून उभा राहा.
इडो खाल्ले. इडो पुढे ठेव, पुढे. आकडे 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 आकडे.
गरम झाला.
अजून पुढे ठेव.
असं हे असं
हा भाऊ, हात जोड, हात जोड नानू, हात जोड.
वर्षी प्रमाणे फळडोला मान्य करून घे महाराजा. काय काय असलं चुकाव तर माफ कर महाराजा आणि सर्वांच्या सुखी मुंबईपासून इथपर्यंत सुखी ठेव महाराजा.
ती मान्य करून घे, तुला माफ कर. मग कॉलेज सांगितलं बाबा. नारळ
ए
घाडग्यांकडे असावं. इले का फोन करते फोनवर?
गाडग्यांची होळी आहे.
पाच पाच फुटी काढ हे शड्याची.
बाई, गावात काय?
अरे थांब जरा, परत की हा या परत.
काय सावळ घेऊन ये सगळं.
चला आता जाऊया तकडच्या वेळी. इकडे झाला यांच्याकडे, त्यांच्याकडे झाला उत्तमदाकडे. सो आता इकडे जाऊया. काय आणतोस? आता इकडे जाऊया आकडच्या इकडे. इकडे आता आपण जरा काम चालू आहे यांचा, गाडग्यांचा ऑलमोस्ट झाला, पत्रे वगैरे टाकल्यानी. बाकी इकडचं काम चालू आहे, आतमध्ये थोडंसं चालू आहे काम. सो आता इकडचं करूया. सगळे बसले कामावर इकडे या. सो ऑलमोस्ट इकडे आता बसले. गाड्यांकडची आपली होळी पेटवतात.
अरे सुनील ये. अरे योगायोगाने आलास तर आता प्रसाद घेऊन जा, देवाच्या दर्शन घेऊन जा. हे गाडी साईडला लाव, पार्किंगला लाव, पार्किंगला लाव.
घाटगे शेवटी लेकरा आता वर्षभरान तू त्याप्रमाणे आता तुका विठोबा नाळ ठेवला तो तू राजी हो आणि आज वर्षभरात कुटुंबात मोठा दूर करून सगळ्यांचे एकमत एक विचार करून घरातल्या कुटुंबाचा संरक्षण दाखवले चांगलं आनंद करून दाखवला राम.
एक नवस बोलूचा. हा वा महाराजा, वळदेवा महाराजा, आज ही रखडलेली कामा योग्य रीतीने पार पडली तर 1.25 किलो पेढे आणि 5 नारळाचं तोरण बांधून महाराजा. हा हा.
पुंडलिक
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज
की जय.
मानकरी घराला दिलं नाही. तू बरोबर आहे हा?
थोड्यात काय म्हणजे काय?
मानकरी रवले हे मानकरी.
मग होय ते.
लोक घरात गेले तेव्हा मला मानकरी लोक घरात गेले गेले.
बरोबर. तुमचा अगोदर आता माझ्याकडे येतो. तेव्हा आता माझ्याकडे भक्ती होईल. कारण आमचे लोक
होळी.
होळी रे होळी, शिंगड्याची पोळी. होळी रे होळी, शिंग्याची पोळी. हा. ढोलीन कोको इयालो आणि सपलो भियालो, सपलो भियालो.
आता हयसरच घ्यावा, त्याचं एक वार घ्यावा म्हणजे.
खोबरं बारीक करा, खोबरं बारीक कर.
झाली काकी धर. काकी, काकी.
बघून ठेवा सगळ्यांनी, नाही हो.
सार्थकला दे, सार्थकला दे.
आता पेटतात त्यासाठी काकला.
17 जरा हे करता, खिरापत करता, खिरापत. किलो अजून 1 किलो आहे.
तू एसटीवर काकाला त्याला दे.
हे आम्ही झाला, हे आमचा झाला आता. हे बघ, हे बघ, ए, ए. हा, हे बघ, हे.
पुढे तेवढा.
आणि काढतो त्याचं दे, काढतो ते का दे. अरे काय या नाही म्हणता लाजले.
मग.
काका दे.
फोटो
ए, त्याच्याकडे समोर.
हे घाबरे का रे? हे महाराजांचं काढ बोल
एका लाईन देता.
पोलीस दिले, पोलीस दिले.
हा.
सार्थक, पोलीस दिले.
वर बघा त्या कोण देतो.
हे पोलीस देतो काढ.
आता डबल मागला.
तोंडाकडे बघून त्याचा बरोबर.
ओ, दादूला, घेऊन जा परत घ्या, काय घेऊन जावा ना. हा, हे बघ.
यो बघ, एक लेट येलो, एक लेट.
ते वाट्या गेले, वाट्या गेले. पहिले माना असं कसं वाट्यात मान मान मिळता. अरे वाट बघत बघत लागत तो काही पत्त्या नाही. नंतर मग देवा हुवा.
बाहेरच गेला होता, लेट झाला जरा.
हा? मग अरे पहिला एक नंबरला येणार, आज लास्ट नंबरला गेले.
ए. ए, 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 ए. इकडे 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 इकडे. अरे.
ए, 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 रोहित, परसाद, परसाद दिला. परसाद दिला. पदार्थ.
इकडे पण जाऊ, इकडे पण. आता इकडेची पण पेटवल्यानी. दूर झालो दूर. हा. इकडची पण पेटवल्यानी. सारी गाडग्यांची आता होळी झालेली आहे. काय काय जातं या आता वड्यात की वाडी एक वाटता झाली वाडी. हां, वाडी ऐकून काय झाली, लोक आयलीच. आणि दरवर्षी आम्ही येतो आहे, तर ह्या वर्षी आपण इला आहे. मोबाईलचा व्हिडिओ काढायचा, कॅमेरा कमी आणलेलं होतं आणि येताना येईल, त्याच्यामुळे असं विषय आता. तरी पण तुमका आमचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलवरती नवीन सबस्क्राईब करू विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. तर दादा, आपली आता होळी झालेली आहे. आपली घाटग्यांकडची आपली होळी आपण करून इला होता. चालले आता सगळे घरात, कारण आता जेवचा टाईम झालेलो आहे, 1, 1:15. सो चला जाऊया आता घरात.